अशी अशी. माझं नाव आहे सुरेखा मेघश्याम बोबडे आणि ह्या व्यवसायाचा जे उद्दिष्ट आहे त्या व्यवसायाचं, तर त्याच्या मागे मला असं कळलं का हे मशरूम म्हणजे काय हे पहिलं माहीत नव्हतं मला. आणि ते मशरूम हे ऐकल्यावर, यूट्यूबवर बघितल्यावर माझं काहीतरी माझ्या मनामध्ये आलं का हे नक्की ह्या व्यवसाय चांगला आहे, तर मी करून पाहावा. तर त्याच्यानंतर जे आपले बचत गटामार्फत जे आम्हाला माहिती मिळाली का ह्या ह्या व्यवसाय केला तर चांगला व्यवसाय आहे बा, तुम्ही महिलांसाठी घर बसल्या चांगला चार पैसे आपल्या घरी कसे येतील हे माहिती मिळाली. त्याच्यानंतर आम्हाला अंबुजा फाउंडेशन यांचं पण मार्गदर्शनही मिळालं आणि अंबुजा फाउंडेशन यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला ट्रेनिंगसुद्धा दिली. आणि त्याच्यामागं ज्योतिताई खंडाळे, ज्योती मॅडम खंडाळे यांचा पण आमच्या पाठिंबा आहे आमच्या मागे. आणि जे एकता महिला फेडरेशन आहे त्या पण आमच्या मार्गदर्शन आमच्यासोबत नेहमी त्यांचं मार्गदर्शन राहतात आणि मदतीचा हात नेहमी आमच्या हातात हात घालून आम्ही मिळून हे मशरूमचा व्यवसाय करण्यात येत आहे.
उत्पन्न किती भेटत आहे?
आता सध्या उत्पन्न तर आम्हाला अंदाज नाही आहे, कारण तर पहिली वेळ आहे सुरुवात आणि मार्केटिंगचं पण आम्हाला माहीत नाही आहे सध्या. पण आता जे ज्योतिताईला आम्ही विचारलं का ताई मार्केटिंग आता कसं करायचं, तर ज्योतिताईंना सांगितलं का मार्केटिंग आम्ही कंपनी याचे उपलब्ध करून देणार आहे त्यांच्याद्वारे. पण आता सध्या आम्ही चिल्लर चिल्लर मार्केटिंग माहीत नसल्याने चिल्लर 100, 200, 400 रुपयाचं असं विक्री करत आहोत. त्याच्यानंतर मार्केटिंग ते अंबुजा फाउंडेशन करणार आहे. आणि जे गावागावात ट्रेनिंगसुद्धा आम्ही महिलांना देत आहोत.
तुम्ही देता ट्रेनिंग?
हो, आम्ही देत आहोत. आणि जे बाहेरगाव, मी स्वतः देत आहोत बाहेरगावच्या महिलांना.
कोणते कोणते गाव?
आणि पहिले आहे कुकुडसात. कुकुडसातमध्ये दोन महिला तयार होत्या. त्या तयार नव्हत्या पहिले. आणि जे मी पहिल्यांदा व्यवसाय केला तर माझा बघून त्या करायला लागल्या आणि त्या म्हणाल्या का मला ट्रेनिंग द्या, तर आम्ही ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली.